हे बघा, इथे धन्वंतरी प्रायव्हेट लिमिटेडचे चहा आहे. आयुर्वेदिक चहा आहे का?
अ, हे चहाचं प्रिमिक्सेस आहेत. याच्यामध्ये फक्त तुम्हाला पाणी गरम करायचं, बाकी सर्व त्याच्यात इन्क्लुडेड आहे.
ओके.
तिथं एक कपसाठी तुम्ही नव्वद ते शंभर एम एल एका कपमध्ये पाणी बसतं. त्याच्यामध्ये फक्त चौदा ग्राम आमचा स्कूप याच्यामध्ये दिलेला आहे. त्याच्यामध्ये तीन फ्लेवर येतात, एक आहे मसाला आहे, लेमन आहे आणि इलायची आहे.
ओके.
त्याचबरोबर आम्ही स्पेशलिस्ट आहे आम्ही याच्यामध्ये स्टिवियामध्ये स्टिवियाच्या लीव्सपासून आम्ही साखर एक्स्ट्रॅक्ट करतो, ते साखर काढतो. आणि हे हर्बल आहे, म्हणजे याच्यामध्ये कुठलं केमिकल मिक्स नाही आहे नाही आहे.
अच्छा, हर्बल प्रोडक्ट आहे, केमिकल नाही आहे.
हे याच्यामध्ये ही लो ग्लायसेमिक इंडेक्स आणि लो कॅलरीजमध्ये साखर आहे.
ओके.
ठीक आहे. हे डायबिटिक्स लोकांसाठी या हेल्थ कॉन्शियस लोकांसाठी आहे. ही हाय लो आहे. हे आपण स्वीट्स वगैरे बनवतो तर स्वीट्समध्ये यूज करण्यासाठी ही साखर यूज होते.
हां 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 त्यासाठी यूज केला जातो.
हे असे स्वीट्स वगैरे याच्यामध्ये आपण बनवण्यासाठी यूज होते ही ही साखरेमध्ये वापर होतो.
ओके.
त्याचबरोबर आमचं काही हेल्दी प्रोडक्ट्स पण आहेत. त्याच्यामध्ये हा स्टिवियाचा अर्क आहे. हे जे प्रोडक्ट आहे अन्नपचन डायजेशनसाठी किंवा मग कधी पोट साफ होणे, ॲसिडिटी व डायबिटिक लोकांसाठी आहे, ते क्युअर करण्यासाठी.
ओके. ओके. तर तुम्ही चहाचं सांगितलं, तर याच्यामध्ये साखर वगैरे सर्व मिक्स असते?
ही बिना साखरेची चहा आहे.
बिना साखरेचे आहे. ओके.
ही बिना साखरेची चहा आहे.
हां.
याच्यामध्ये स्टिविया आहे, स्टिविया शुगर आहे.
ओके.
हे रेग्युलर शुगर नाही आहे याच्यामध्ये.
अच्छा. नाही, आपल्या जर नॉ <clears throat> तर आपल्याला नॉर्मल चहा पाहिजे असेल तर तसं मग आपण साखर ॲड करावी लागते आपल्याला तसं ते नाही, काहीच नाही आवश्यकता.
याच्यात zero calories, zero glycemic index. नाही, काहीच करायचे नाही. तुम्हाला जो स्वीटनेस पाहिजे तो स्वीटनेस त्याच्यात आहे.
हां हां हां. हे बघा, इथे आपल्याला हे प्रोसेस दाखवतात कशा प्रकारे हा चहा बनवला जातो.
हे स्टिवियाची मसाला मिक्स आहे. हे एवढा स्कूप घेतलेला आहे मी. हा आता नऊ ते नऊ ग्राम असेल ही पावडर.
ओके.
ही हा जो पूर्ण भरलेला स्कूप असेल तो शंभर एम एलसाठी आहे.
अच्छा,
तर त्याच्यामध्ये तुमचं
म्हणजे एक कप चहाला एवढी सफिशियंट आहे.
हो हो
हे बघा, गरम पाणी ॲड केलं आहे. ओके. आणि हा चहा तयार झालेला आहे. तर हे बघा, अशा प्रकारे चहा तयार झालेला आहे.
आणि याचा फीडबॅक आम्हाला आहे.
काहीतरी फक्त एक मिनिट लागला हा बनवण्यासाठी, एक मिनटंसुद्धा नाही लागलेला आहे.
मिनटंही नाही लागत. हे प्रीमिक्स आहे.
ओके. आणि प्युअर हा म्हणजे आयुर्वेदिकच आहे.
हो, म्हणजे याच्यामध्ये बिना साखरेचा हा.
तर आता आता आपण ओके, तर आता आपण हा टेस्ट करणार आहोत. तर यांनी जी माहिती दिली त्याप्रमाणे हा आहे का?